नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कर्जमाफी संदर्भात राज्य सरकार 3 लाखापर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीत संपूर्ण अपडेट शेअर करणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का याच्याविषयी सुद्धा सर्व माहिती आजच्या व्हिडिओ मध्ये देणार आहे. सर्व अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल आणि तुम्ही अजूनपर्यंत जर व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की गव्हर्नमेंट योजनांसंदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा, राज्य सरकार 3 लाखापर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे. तर याच्याविषयी सविस्तर बातमी काय आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, हा एक मीडिया रिपोर्ट आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे ते बघा. शेतकरी कर्जमाफी, महाराष्ट्र सरकार 3 लाखांपर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये. शेतकरी कर्जमाफी मागील वर्षी पडलेल्या दुष्काळामुळे तसेच पडलेल्या शेती पिकाच्या बाजारभावामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेले आहेत. यंदा अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा होण्याची मोठी अपेक्षा होती. वाढलेली महागाई आणि सरकारी धोरणाचा फटका तसेच गेल्या वर्षीचा दुष्काळ व शेतीमालाचे कमी झालेले भाव या सर्व बाजूंनी शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी वाढतच चाललेल्या आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, शेतकरी संघटना विरोधी पक्षांकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मोठ्या प्रमाणावर मागणी केली जात आहे. त्यातच सत्ताधारी पक्षाचे नेते प्रधानमंत्री पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी सुद्धा सरकारकडे शेतकरी कर्जमाफीची मागणी केली आहे. तसेच सरकार 3 लाखांपर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीत असलेले संकेत आहेत. त्याच्यानंतर बघा, लोकसभा निवडणुकांमध्ये झालेल्या पराभवानंतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी कर्जमाफी घोषणा होण्याची शक्यता आहे, परंतु सरकारकडून याबाबत अजून स्पष्ट माहिती आलेली नाही. आर्थिक विळख्यात सापडलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे. सरकारी धोरणांमुळे जसे निर्यात बंदी, खुली आयात, स्टॉक लिमिट या कारणांमुळे शेतकरी नाराज झाले आहेत. कर्जमाफीबाबत सरकारकडून काही घोषणा झाल्यास त्याबद्दल आपण नक्की माहिती घेऊ. अद्याप कर्जमाफीची कोणतीही घोषणा झालेली नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती कधीपर्यंत जमा होईल याच्या संदर्भामध्ये अपडेट बघा. तर बघा, जुलै महिन्याच्या अखेरीस किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला या योजनेचा पुढील हप्ता म्हणजे चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. तथापि या संदर्भात सरकारच्या माध्यमातून कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे या योजनेचा चौथा हप्ता कधी मिळतो हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर बघा मित्रांनो, या महिन्याच्या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. या व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. Thanks for watching.